नमस्कार मित्रांनो, वेड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया डिपिकलला व्हिडिओ काढायला सांगत असतो, तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ बोलला तर देव बोलला, आता व्हिडिओ सुरू असे म्हणून आता जयवरती मोबाईल धरू लागतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बोल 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 जय साहेब, तुम्ही होणार ना मंजिरीच्या दुकानाचे 50% पार्टनर, बोला बोला. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का? का मराठी भाषा कळत नाही तुला? सांगितलं ना हो म्हटले म्हणजे हो. तर आता लगेच राया म्हणू लागतो, असं नाही जय साहेब, नीट व्यवस्थित उलगडून सांगायचं की मी मंजिरीच्या दुकानात 50% पार्टनर होणार आहे, हो की नाही? समदं रेकॉर्ड होते, बोला बोला. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, हा राया तर जास्तच भारी भरला, हा सगळं रेकॉर्ड करतोय, अशाने तर हा सगळी माझी पोलखोल करेल, त्यामुळे आता मला गप्पच बसावं लागणार आहे. तर इथे जीजी मनाशीच म्हणत असते, हा राया एवढं बोलतोय पण तरीही जय का गप्प बसलाय कळतच नाहीये. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, बोला साहेब, पटपट बोला, तुम्ही जर बोललात ना मी तुमची वर्दी, तुमची नोकरी, तुमचा पट्टा सगळं काही गिळून खाणार आहे. आता मात्र जय म्हणू लागतो, अरे बापरे, याने तर खूप मोठा गेम केलाय माझ्यावर. बोला सर, तुम्ही फक्त एकदा बोला की तुम्ही या दुकानात 50% पार्टनर होताय, मग बघा तुम्हाला या इन्स्पेक्टर पदावरनं कसं खाली घेत होतोय माहिती आहे ना? मी म्हणजे मी नाही, तुमचं सरकार तुम्हाला खाली घेईल. बोला जय साहेब, पटकन बोला. आता मात्र जय लगेच रायाला म्हणू लागतो, ठीक आहे, मंजिरीसाठी मी एक काय 1000 नोकऱ्या सोडायला तयार आहे, अशा 1000 नोकऱ्या मी मंजिरीवरून ओवाळून टाकेल, पण मी तिची साथ सोडणार नाही. नानाजीजींचा जो माझ्यावरती विश्वास आहे ना तो मी तुटू देणार नाही, त्यामुळे मला ही नोकरी सोडावी लागली तरी चालेल. आता मात्र राया डिफिकल सगळे गप्प बसतात. आता राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या बोक्याने तर गेमच पलटवला, मला वाटलं होतं हा लगेच नाही म्हणेल, पण हा तर तयार झालाय, आता काय करायचं? त्याच वेळेस आता लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, आता बघ राया मी काय करतो ते. तेवढ्यात लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही जय, तुला नोकरी सोडण्याची काही गरज नाही आहे, अरे तू देशसेवा करतो ना, तुला तेच काम करणं योग्य आहे. नाही नाही, तू तुझी नोकरी सोडू नको. अरे आमचं काय, आमचं दुकान चालूच राहील रे, तू आमच्यासाठी कशाला नोकरी सोडतोय? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, नाही जीजी, मी असंच करणार आहे, मंजिरीसाठी तुमच्यासाठी काय पण. आपण आपला बिझनेस पार परदेशात नेऊ, साता समुद्राच्या पलीकडे, आणि खूप मोठा बिझनेस करू, सगळ्या देशात नाव निघलं पाहिजे उमा सोलापुरी चादरी, त्यामुळे आपण हा बिझनेस खूप उंचावर नेऊ. जीजी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल.
तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही रे बाळा, असं नाही करायचं. तू जीजी म्हणतो ना मला, मग आईसारखं मानतो ना, मग तुला माझं ऐकावंच लागेल. तुला अशी नोकरी सोडता येणार नाही रे. मंजिरीचं काय, ती सगळं काही ठीक करेल, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण कसं शक्य आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, ते कसंही होऊ दे, पण तुला माझी शपथ आहे, त्यामुळे तुला नोकरी सोडता येणार नाही. आता मात्र जय म्हणू लागतो, जीजी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे फायनल झालेलं आहे तर. आता जीजीने शपथ घातली म्हटल्यानंतर आता तर तुम्हाला बोलायलाच झालं. जीजीने शपथ घातली नाहीतर मी नोकरी सोडली असती, हो की नाही? पण आता तर मिटलेलं आहे ना. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, गपरे, जगात प्रामाणिक लोक पण खूप असतात, तुझ्यासारखे गुंडगिरी नाही. आणि जय, तू जर नोकरी सोडली ना तर या अशा गुंडांचा सुळसुळाट माजेल, त्यामुळे ना तुला नोकरीवरती राहावंच लागेल या अशा गुंडांना ताब्यात ठेवण्यासाठी. तू का आला इकडेच, असे आता जीजी रायाला म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणते, हे बघ जीजी, तू शांत हो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं. तेव्हा आता नाना म्हणू लागतात, जय, जीजी बरोबर बोलते, तुला नोकरी सोडण्याची काही गरज नाही आहे. पण आता जय म्हणू लागतो, पण नाना दुकानाचं कसं होणार, त्याला डबल भाडं द्यायचं हे कसं शक्य होईल? तेव्हा जीजी म्हणू लागते, डबल तर भाडं द्यायचं आहे ना, ते आम्ही आमचं मॅनेज करू कसं तरी, नक्की काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा जय म्हणू लागतो, पण मंजिरीला एवढं सगळं झेपेल का, तिचं काय होईल? नाही नाही, मला खूप चिंता वाटते तिची. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, तुझा मंजिरीवरती विश्वास नाही आहे का? आमचा आमच्या मंजिरीवरती पूर्ण विश्वास आहे, ती नक्की काहीतरी करणार. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, माझ्यापेक्षा जास्तही माझा मंजिरीवरती विश्वास आहे, पण काळजी वाटते म्हणून. तेव्हा नाना म्हणू लागतात, मग काळजी सोड, सगळं काही ठीक होणार आहे. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, चला चला मग आजचा शो पूर्ण झालेला आहे, तर जय सर आता दुकानाचे पार्टनर होणार नाही. चला मग जीजी येतो मी, नाना येतो, मॅडम येतो, असे आता राया सर्वांना म्हणू लागतो. तर आता लगेच जीजी म्हणू लागते, जा, काय जनावरासारखा येतो घरात आणि तमाशा करून जातो, जा पटकन, असे आता म्हणत जीजी आतमध्ये येते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी गेला ना तो आता, नको स्वतःला त्रास करून घेऊ, अगं चल आता जेवणाची वेळ झाली, जेवण करून घेऊया आपण. जय सर तुम्ही पण थांबा आता जेवायला. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, मला एक अर्जंट काम आठवलंय, मला जावं लागतंय, असे म्हणून जय तिथून निघून जातो. आता मात्र इकडे शशिकला तोंडाला हात लावून हसत असते, कारण आता जयची या रायाने कशी जिरवली हे ती चांगलीच बघत असते. त्यानंतर इकडे आता संध्याकाळी डिफिकल आणि डंकी मस्त दारू पित असतात. बाहेर खूप पाऊस चालू असतो, विजा चमकत असतात. तेवढ्यात राया बाहेरने भिजून येतो. आता तर टॉवेलला आपलं डोकं पुसत असतानाच लगेच डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ चल घेऊन टाक तू, मस्त वातावरण झालंय ना. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काय घेऊन टाक, अरे पंढरपुरात पहिल्यांदा असा पाऊस होतोय, सकाळपासून बातम्या येत आहेत, सावध राहा, वादळ येणार आहे, अमकं होणार आहे, तमकं होणार आहे, आणि तुम्हाला काय दारू प्यायचं पडलंय रे? इथे बघा बाहेर किती कडकडाट होतोय, किती वातावरण डेंजर आहे, तर आम्ही अण्णाला फोन लावून बघतो, असे म्हणून राया अण्णांना फोन करतो आणि विचारू लागतो, अण्णा समजा काही ठीक आहे ना? तेव्हा अण्णा म्हणतात, का रे राया, का विचारतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, हो पंढरपुरात पहिल्यांदा असं वादळ आलंय ना, म्हणून मला जरा काळजी वाटत होती, काही लागलं तर फोन करा. तेव्हा अण्णा म्हणतात हो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, ठीक आहे भावा, तुला नसेल प्यायची दारू तर तू नको पिऊ, आम्ही पितो. तर इकडे मंजिरीने ओवाळणीचं ताट केलेलं असतं, पण तरीही सकाळपासून निखिल घरी आलेला नसतो. तेव्हा आता मंजिरी भडकलेली असते. तेव्हा रुजिदा तिला म्हणू लागते, अगं मंजू जाऊ दे ना, तो मित्राकडे अभ्यास करायला गेला असेल, अचानक पाऊस आला त्यामुळे फसला असेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अचानक? अगं सकाळपासून बातम्या येत आहे मोबाईलवर, टीव्हीवर, त्याला दिसल्या नाही का? वादळ येणार होतं सांगितलं ना, मग रक्षाबंधनचा दिवस आहे, आपल्याला ओवाळायचं आहे, त्याने इथे थांबायला नको का? इथे दिवसभरात जे काही घडून गेलं ना त्याबद्दल तर त्याला काही कल्पनाच नाही आहे. दुकानाचा एवढा मोठा प्रॉब्लेम होता, याचं काहीही घेणं देणं नाही आहे. निस्ता बाहेर हिंडत असतो हा पोरगा, याचं ना काय करावं ना काही सुचतच नाही. नानाजीजी झोपले तरी हा घरी आला नाही, किती वेळ वाट बघायची याची. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू येईल तो, नको काळजी करू. मंजिरी म्हणू लागते, ते काय नाही, मी बघूनच येते आता त्याला बाहेर जाऊ. असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस आता इथे रुजिदाला पोटात कळा यायला लागतात, तिचं दुखू लागतं. तेव्हा आता ती जोरजोरात मंजू मंजू असे ओरडू लागते. मंजिरी धावत बाहेरून पळत येते आणि म्हणू लागते, अगं रुजू काय झालं, तुला बरं वाटत नाही आहे का, इथे झोप. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही गं मंजू, माझं दुखायला लागलं आहे, बहुतेक मला आता डिलेवरीसाठी हॉस्पिटलला जावं लागेल, काहीतरी कर मंजू. त्याच वेळेस आता मंजिरी नाना आणि जीजीला आवाज देऊ लागते. नाना जीजीही धावत येतात. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अहो पटकन डॉक्टरांना फोन करा, हिला कळा यायला लागला, हिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. आता नाना डॉक्टरांना फोन लावत असतात, तोपर्यंत मंजिरी शशिकलाला बोलवायला जाते. आता शशिकला आणि ईशा गाढ झोपलेले असतात. शशिकलाचा दरवाजा आता मंजिरी जोरजोरात वाजवू लागते. तेव्हा शशिकलाला जाग येते. ती म्हणू लागते, एवढ्या विजा चमकते, ही मंजिरी का इथे कडमडली, का झोपू देत नाही, स्वतःचं जिन्ने हराम आहे म्हणून दुसऱ्यांचा हराम करते का? आता शशिकला ईशाला दरवाजा उघडायला लावते. त्याच वेळेस मंजिरी धावत येते आणि म्हणू लागते, काकू चल ना पटकन, रुजिदाला कळा यायला लागले, तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. आता शशिकलाही लगेच उठून निघणार, तेच तिला आठवतं की जीजी म्हणालेली असते, रुजिदा माझ्या मुलीसारखी मला आणि तिचं बाळंतपण मीच करणार, सगळं काही मीच करणार, तुझी गरज नाही. तेव्हा आता ती लगेच कॉटवरती बसून घेते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू का बसली, चल ना पटकन, अगं चल ना, तिचं खरंच खूप दुखायला लागलं, चल ना काकू आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पैसे घ्यावे लागेल का? आता मंजिरी मात्र तिच्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तुझी जीजी तोऱ्या तोऱ्यात म्हणाली होती ना, मी सगळं करेन तिचं, मी डिलेवरी करेल, अमुक करेन तमुक करेन, मग आता का माझ्याकडे आलाय, जा तुम्हीच घेऊन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, अगं ही वेळ आरेतुरे करण्याची नाही आहे, तिचं खरंच दुखतंय. इथे ईशा मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, ताईला आता बाळ होणार आहे, वा किती मस्त ना. तर आता लगेच शशिकला म्हणू लागते, नाही मला नाही यायचं, तुला जायचं तर जा, नाहीतर राहा घरातच. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, असं नको करू काकू, चल ना गं प्लीज, तिला खूप त्रास होतोय, चल ना गं. तेव्हा शशिकला आता मंजिरीचा हात धरते आणि तिला रूम बाहेर पाठवते आणि पटकन दरवाजा लावून घेते. आता मात्र ईशा लगेच शशिकलाला म्हणू लागते, अगं मम्मी खरंच ताईचं दुखायला लागलंय, तिला हॉस्पिटलला न्यायचंय ना, आपल्याला जावं लागेल, तिला बाळ होणार आहे की नाही. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, जायचंय तुला, जा, अशी दोन कानाखाली ओढते, जा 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 पटकन, चालली जायला, कर लाईट बंधन, घे झोपून, असे आता ईशाला ती दम देऊ लागते. तर इकडे मंजिरी धावत येते तेव्हा रुजिदा म्हणत असते, काही करा पण मला पटकन हॉस्पिटलला न्या, आता मी नाही सहन करू शकत. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, थांब मी गरम पाण्याची पिशवी घेऊन येते बरं, थांब थांब श्वास घे. तेव्हा नाना म्हणू लागतात, डॉक्टरांचा फोनच लागत नाही, आता काय करायचं, हिला अना मी रिक्षा बघतो आणि पटकन रिक्षा घेऊन येतो. आता नाना रिक्षा बघण्यासाठी बाहेर जातात, तोपर्यंत इकडे रुजिदाला खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तेवढ्यात नाना येतात तर रिक्षेवालाही तयार नसतो, कारण खूप पाणी साचलेलं असतं आणि पाऊसही खूप चालू असतो. अख्ख्या पंढरपुरात वादळ निर्माण झालेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मी जय सरांना फोन करते, ते नक्की गाडी घेऊन येतील आपल्या मदतीला. आता मंजिरी जयला फोन लावू लागते. इकडे मात्र जय खूपच दारू पिऊन सूम पडलेला असतो, कारण आता रायाने त्याच्यावरती गेम उलटवल्यामुळे तो खूपच भडकलेला असतो. तर आता जयचा फोन सारखा वाजत असतो, पण मात्र तरीही त्याला काही जाग येत नाही, तो फोन घेतच नाही. मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, जय सर फोनच उचलत नाही ग जीजी, आता काय करायचं, ए राया काहीतरी कर रे बाबा, माझ्या मदतीला धावून ये, असे आता ती विठुरायाकडे म्हणू लागते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुझ्या विठुरायाला तर काही म्हणू नको, तो काय मदत करायला येणार आहे का? नाही नाही, तो फक्त विटेवर कमरेवरती हात देऊन उभा असतो. आता मात्र रुजिताला त्रास सहन होत नसतो. तेव्हा ती आता जीजी आणि नानाला म्हणू लागते, काही करा पण मला पटकन हॉस्पिटलला न्या, आता मी नाही सहन करू शकत. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता मंजिरीच्या मदतीसाठी एवढ्या पावसात धावून आलेला असतो. आता रायाने मंजिरी आणि रुजिदाला हॉस्पिटलला चालवलेलं असतं. अचानक रस्त्यातच पावसामुळे गाडी बंद पडते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काही कर पण हिला हॉस्पिटलला लगेच न्यावं लागेल आपल्याला, आता ती नाही सहन करू शकत. त्याच वेळेस तिथे एक झोपडी असते. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, गाडी तर चालूच होत नाही. त्याच वेळेस राया आता रुजिदाला घेऊन पायी हॉस्पिटलला निघालेला असताना त्याचा पाय अडकून तो खाली पडतो. आता मात्र रुजिदाची डिलेवरी होणार. त्याच वेळेस तिथे एक झोपडी असते. तेव्हा राया आणि मंजिरी तिला त्या झोपडीत घेऊन जातात. तर इथे रुजिदाला एक छान अशी मुलगी होते. आता मात्र लगेच रुजिदा रायाचे आभार मानते आणि म्हणते, भाऊ राया, आजपासून तू माझा भाऊ राय, कारण तुझ्यामुळेच आज मला मुलगी झाली आणि तुझ्यामुळे माझा जीव वाचलाय, असे म्हणून आता इथे रुजिदा रायाचे आभार मानू लागते. आता मात्र मंजिरी रायाचे आभार मानत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.